रे जनार्दन
मी आलो तुझे दरबारी, मी आलो तुझे दरबारी जनार्दन. हाची माझा नेम धर्म,
हाची माझा नेम धर्म,
मुखी स्वामी तुमचे नाव,
मुखी स्वामी तुमचे नाव,
आहो जनार्दन देवा,
आहो जनार्दन देवा,
आहो. गुरुजींनी व्यासपीठाकडे यायचं आहे. आहो जनार्दन देवा,
आहो जनार्दन देवा,
ही जनार्दन देवा.
गुरुर्ब्रह्मा विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति, द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटी जळाल, कारुण्य सिंधु भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमः पार्वती
पते हर महादेव.
गोपाल श्री गुरुदेव
कृष्ण भगवान दत्त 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 अलख निरंजन जनार्दन स्वामी महाराज ईश्वर भगवान ईश्वर महाराज की जय, धर्म की जय, हनुमान रामचंद्र की जय.
गुरु नर्मदे त्र्यंबके सब संतन सनातन संकट मोचन सियावर. दोन मिनिटं भजन करू. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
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 काशी विश्वनाथ गंगे.
काशी विश्वनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
काशी अमरनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दना.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दना जनार्दना सद्गुरु स्वामी जनार्दना.
सद्गुरु जनार्दन स्वामी
महाराज की जय.
शिवस्वरूप राष्ट्रसंत जगद्गुरु जनार्दन स्वामी बाबाजींच्या कृपेनं, सद्गुरु जनार्दन स्वामींच्या शुभ आशीर्वादानं, नर्मदेश्वराच्या वर्धापन दिनानिमित्तानं, सद्गुरु जनार्दन स्वामींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नगरीमध्ये या फलहार या निमित्तानं दोन ते पाच मिनिटं फलाहाराचं जसं तीन टाईम परमपूज्य श्रद्धेय माधवगिरी महाराज फलाहारावर प्रवचन करतात आणि एवढं सुंदर चिंतन करतात, त्याच्या कॅसेट पण आहे आणि ऐकलं पण पाहिजे की आपण काय खावं काय खावं नाही याच्यावर आपण चिंतन करतो आहे दोन तीन दिवसापासून. या ठिकाणी परमपूज्य एकशे आठ श्रीमंत शनीश्वर महाराज पण आले, त्यांचे टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. बलरामगिरीजी महाराज हे पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. आपल्या संघ जे आपल्या प्रत्येक अनुष्ठानार्थींना भेट देतात, आरती भरतात, महाराज आलेले का नाही जालन्याला आमचे खटकेश्वर महाराज होते, एकदम त्यागी होते, त्यांचं नाव खटकेश्वर महाराज होतं आणि अशा ठिकाणचे ते सर्वासातले सेवेधारी. त्यानंतर आता त्यांनी दीक्षा घेतलेली आहे, ते पण सेवा करतात. अजून आपले अजून चार पाच महात्म्या आश्रमात सेवा करतात. विशेष म्हणजे भजनी मंडळ, भाविक भक्तगण, माता भगिनी, अनुष्ठानार्थी यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. कारण आज पाच दिवस पूर्ण झालेले आहे, सहा आणि सात दोनच दिवस बाकी राहिलेले. आणि म्हणून आमच्या नाशिक आश्रमाचे विश्वस्त आमचे बाबाजींच्या कार्यामध्ये खूप मोठं कार्य करतात. बाबाजींचा जयंती उत्सव असला की महिनाभर लोकांना आमंत्रण देण्यासाठी जातात. असे आमचे दौलत पाटील हे पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे टाळ्याच्या गजरात स्वागत करू. आजने वकील सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. विशेषतः आमच्या नाशिक आश्रमातील महिला मंडळ त्याच्या त्या अध्यक्ष आहे, विशेष आमच्या रिकामीबाई आणि पाटलांच्या घरच्या पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आणि ही मंडळ कुठेही कार्यक्रम असलं तर उपस्थित राहतं आणि पाहिजेतच. जोपर्यंत आपण संघटित कार्य करत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या गुरुदेवांची प्रचार प्रसाराची प्रचिती येत नाही. आज नांदुर्डी मंडळ जे आहे, गणेश वरद वरद विनायक मंडळ, दरवर्षी दोन कार्यक्रम घेतात. आज पंक्तीचं व्यवस्था त्यांच्याकडे आहे. विशेष आमचे दौलत पाटील ताजने वकील हे नांदुर्डी वरद विनायक मंडळ, आमचे दौलत पाटील ताजने वकील आज यांच्याकडं आज महाआरती आहे, त्यांनी आज महाआरती घ्यायची आहे आणि म्हणून वरद विनायक मंडळाचंही टाळ्याच्या गजरात स्वागत आहे.
हे बघा, आपण दररोज थोडंसं का होईना आहारावर, आता तुम्ही फलाहार घेतात, एकदम हलकं फुलकं वाटत असेल तुम्हाला, म्हणजे असं एक शरीरामध्ये जो आळस आहे तो पूर्ण निघून गेलेला असेल, कमी झोप. विशेष म्हणजे आपण काल बघत होतो, यज्ञशिष्टातीन संतो मुचिते सर्व किल्मिषे यज्ञशिष्टामृत भोजो यांची ब्रह्म सनातना. यज्ञ आज एक चालू झाला, तो एक यज्ञ आहे. आपण ह्या मुखावाटी टाकतो पोटामध्ये, जठर अग्नीमध्ये एक एक घास खातो आणि प्रत्येक घासाला आपण भगवंताचं चिंतन करून खात असतो, प्रसाद म्हणून घेतो. म्हणजे थोडक्यात हे एक स्वाहा आहे आणि तिथंही स्वाहा करतो. याच्यात पण आपण यज्ञ म्हणूनच स्वाहा करायचा आहे. हे जठराग्नी म्हणजे एक कुंडच आहे, लक्षात घ्या. आणि ते एक कुंड आहे, त्याच्यात आपण म्हणतो प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, असं स्वाहा स्वाहा म्हणतो. याचा अर्थ यज्ञ ते देवाचं मुख आहे. आणि हेही जठराग्नी म्हणजे अहम वैश्वानरो नावाचा एक अग्नी आहे, त्याच्यात आपण हवन करतो. समजा आपण कच्चेच तांदूळ टाकले, कच्चेच कोबी टाकली, कच्चेच फ्लावर टाकलं तर काय होईल? पचल का? ते एका अग्नि <coughs> अगोदर एका अग्नीवर शिजवावं लागतं आणि ते त्या अग्नीवर शिजल्यानंतर ह्या अग्नीत टाकलं जातं. कोणते? जठर अग्नीमध्ये. आणि विशेष आहे देवाची काय लीला आहे, आतापर्यंत तांदूळ टाकले आणि त्याच्यापासून एखादं रक्त निघालं, असं पर्यंत झालं कुठं? एखादं मशीन निघालं का जगात तरी निघालं? गहू टाकले आणि त्याच्यापासून रक्त बाहेर आलं. पण यात आपण जे अन्न टाकतो आणि त्याच्यापासून रक्त बनतं. कोणत्याही विश्वामध्ये असं मशीन आहे. हे मशीन परमेश्वराने आपल्या आतमध्ये बसवलेलं आहे, त्याला जठर अग्नी म्हणतात, लक्षात घ्या. हे एक असं वैशिष्ट्यपूर्ण मशीन आहे की जेणेकरून ते आपल्यात बसवलेलं आहे. विश्वामध्ये लाखो लोकांनी याचा विचार केला असेल, पण परमेश्वराने जी निर्मिती केलेली आहे की खाल्ल्यानंतर पचवायचं आहे, त्याचं रक्त बनवायचं आहे आणि ते बी विशिष्ट प्रकारचं रक्त बनल्यानंतर त्याच्यात वीर्य बनायचं आहे. विशेष म्हणजे एक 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 गोष्टी अनुभूतीच्या आहे. म्हणून जे आपण खातो, जे आपण अन्न सेवन करतो, त्याचा विचार करून खाल्लं पाहिजे की हे शरीर आहे, हे यज्ञ आहे, म्हणून आपल्याला खाताना फार विचार करायचा आहे. अरे बाबांनो, जमिनीमध्ये एकच ज्वारीचा दाणा टाकला तर चाळीस दाणे त्याच्यापासून निर्माण होतात.
किती? चाळीस. आणि एक खसखस म्हणतो आपण त्याला, ही बारीक, आता एक जर टाकला तर सव्वा लक्ष दाणे तयार होतात. लक्षात घ्या किती. मग ती जर एवढं देऊ शकते, आपलं शरीर आहे, या शरीरात किती टाकायचं, किती खायचं, किती प्रमाणात त्याच्यामध्ये आपण आहार घ्यायचा. कालही सांगितलं की आहार तैसा ढेकर, धातू तैसा विकार. जसं धातूला विकार दिला जा म्हणजे आकार दिला जातो, तसं आहारावर पण आहे. म्हणजे ही रसना एवढी सांभाळायची आहे आपल्याला, आपण सांभाळतो आहोत सात दिवस अगदी मापात. थोडी जरी खिचडी जास्त झाली तर आपण म्हणतो पोट दुखायला लागलं, ते सुद्धा मान्य करत नाही जास्त. आणि म्हणून आज या ठिकाणी जनार्दन स्वामींचं जर विचार केला आहाराच्या बाबतीत तर फार अवघड आहे. जसं जैन धर्मामध्ये दिवस मावळल्यानंतर खात नाही, ते वर्ज्य करतात, नाही रात्र झाली दिवस मावळला आपण आता प्रसाद घ्यायचा नाही, म्हणजे रात्रीचं जेवण वर्ज्यच आहे, त्याला एक भुक्ती म्हणतात, दुपारीच खायचं. आपण कमीत कमी तीन भुक्ती आहे. <laughs> आपलं अवघडच आहे. जी गिरणी चालू राहते आपली गिरणी बंदच राहत नाही. ते बघा, एकादशी कर पण दिवसभर चर, कोणी म्हण काढली तोच मला अजून सापडलेला नाही. <laughs> खरं सांगा, कोणी काढली ही म्हण? इकडून वेफर्स खाय, तिकडून हे शेंगदाणे खाय, तिकडून खिचडी खाय, इकडून केळी खाय, तिकडून. मग जर दिवसभर चरायचं असेल तर करायचीच कशाला एकादशी? एकादशीचं असं व्रत आहे की आदल्या दिवसापासून उपाशी राहायचं आहे, दुसऱ्या दिवशी निराहार राहायचं आणि तिसऱ्या दिवशी सोडायचे, त्याला एकादशी म्हणतात. पण आपण काय आहे, दहा पक्वान्न खातो, त्याला एक आपण दशा बदलून टाकतो एकादशीची. प्रदोष पण तसंच आहे. <clears throat> प्रदोषला खारट चालत नाही, तिखट चालत नाही, गोड चालतं. मग गोड काय खाणार? काही काही त्याच्यावर मार्ग काढून ठेवले. <laughs> म्हणजे आपण मार्ग काढायला फार अवघड आहे. हां, आता प्रदोषच्या दिवशी जर संध्याकाळी तुम्हाला जेवायला मिळणार आहे सहा वाजता सात वाजता, तर दिवसभर एक फळ खाऊन राहू शकतो. पण आपल्याला त्या दिवशी शक्य होत नाही. आपण खिचडीला गोड बनवलं, मग ती खायची. काही केलं तर गोड चालत नाही म्हणून मग त्या दिवशी तिखट खायला सुरुवात करायची. नाही करायचं ना तर उपवास उपासनेला दृढ चालवावे. म्हणून
उपासनेला दृढ चालावे, उपासनेला दृढ चालावे, भूदेव संतासी, देव संता सदा भजावे, सर्वमुखी मंगल बोलवावे, उपासनेला दृढ चाला.
या हो, म्हणून <clears throat> कोणतीही उपासना करायची असेल त्याला दृढताच पाहिजे. आणि भूदेव संतांशी सदा नमावे. भूदेव म्हणजे ब्राह्मण, संत आणि गाय आणि आई, हे बघितल्या बघितल्या नमस्कार. आई जर समोरून आली तर नमस्कार केला पाहिजे, गाय समोरून आली तर नमस्कार केला पाहिजे, ब्राह्मण समोरून आला तर नमस्कार केला पाहिजे, बरोबर आहे. आणि संत समोरून आले तर नमस्कार केला पाहिजे. नम्र झाला भूता त्याने कोंडिले आनंद. अनंताला कोंडायचं असेल तर ह्या चार लोकांना नमस्कार केला पाहिजे. हे चार हे भूतलावरचे भगवंतच समजायचे. आणि म्हणून आपल्याला या भूतलावर राहत असताना नम्रता येण्यासाठी अन्नावर म्हणजे फार महत्त्व द्यावं लागणार आहे. प्रसादे प्रसन्नता तुम्हाला काल सांगितलं आहे की ही प्रसाद किती महत्त्वाचा असतो आणि तो खाताना प्रत्येक घासाला देवाचं स्मरण करून खायचं असतं. बाबाजींनी काय करावं, फलहार जरी कोणी बनवला तर त्यांच्याकडं बाबाजींकडे असे पुजारी असायचे पहिले, लहान मुलं पुजारी ठेवायचे बाबाजी, ब्रह्मचारी मुलं. आणि त्यांनी बनवल्यानंतर बाबाजींचं ते पाणी जे पिण्याचं होतं ते नारळाची करुंटी होती, म्हणजे याचा अर्थ धातू बाबाजीला चालत नव्हता. आणि जेवायचं जे होतं म्हणजे जे फलहार करायचं होतं ते आंब्याचं लाकूड होतं. आंब्याच्या लाकडात ते बी एक वाटी जर घेतलं फलाहार, ते बी शेवटी शेवटी फलाहार करायला लागले. सुरुवातीला तर एक लवंग असायची, दिवसभर ते मुखात धरायचे आणि एक ग्लास दूध घ्यायचे, बस याच्यावरच बाबाजी राहायचे. परंतु ज्यावेळेस फलहार करायला लागले तर बाबाजींचं होतं यज्ञशिष्टातीन संत मुचिते सर्व किल्मिषे, यज्ञशिष्टामृत भोजे यांचे ब्रह्मसना. पहिलं यज्ञाला जास्त महत्त्व द्यायचे. प्रथमतः बाबाजीला पाच यज्ञ मान्य होते आणि म्हणून पहिल्यांदा बाबाजी लहानपणापासूनच मान्य होते. असं नाही की बाबाजी फार मोठी तपश्चर्या केली आणि मग लोकांच्या नाही, मुळातच भगवान शंकराचा अंश अवतार ह्या भूतालावर ते आलेले होते. आणि म्हणून त्यांना लहानपणीच एक यज्ञ करावा वाटला की आपल्याला कमीत कमी लाख लोक जेवू घालावं असं त्यांना त्या काळात वाटत होतं, लहानपणीच वाटत होतं. म्हणून त्यांनी हात मुठभर साखर घ्यायची. मग आता लाख लोक आपण आता जेवू घालायचे एवढा स्वयंपाक करण्यापेक्षा वारुळाजवळ जायचे, जेवढ्या मुंग्या आहे आणि त्या मुंग्याला साखर टाकायचे, मस्त टाळी वाजवायचे, अरे सव्वा लाख लोक जेवले. लहानपणी बालपणात जे स्वप्न होतं आज कोटी लोक जेवतात. लक्षात घ्या.
यज्ञ याग हे सदैव चाले अन्नदान देना, यज्ञ याग हे सदैव चाले अन्नदान देना.
सदैव चाले
हो स्वधर्म सेवा वृत्ती सनातन, स्वधर्म सेवा वृत्ती सनात कती प्रभुचा महिमा जनार्दन सद्गुरुचा महिमा.
हो हो, लक्षात घ्या, त्या काळात अन्नदान देण्याचं लहानपणाचं स्वप्न आज किती ठिकाणी अन्नदान चालतं, किती ठिकाणी प्रदोष चालतो, किती ठिकाणी अनुष्ठान चालतं, काही लक्ष लोक जेवतात आता.
हारती निशिका.
म्हणून तो यज्ञ ते लहानपणीच करत होते. तो एक यज्ञ म्हणजे मुंग्याला साखर एक यज्ञ आहे. प्राण्यांना जो काही बाबाजीचा भाग होते त्याचे आठ भाग करीत होते. एका फलाराच्या वाटीमध्ये त्याच पात्रामध्ये आठ भाग करायचे. एक पेपर घ्यायचे त्या काळात आणि त्या याच्यावर एक गाईच्या नावाचा राहायचा, एक पाण्यात टाकायचे, एक भूतलावर म्हणजे भूमी मातेला द्यायचे, जमीन करून जमिनीत ठेवायचे. त्यानंतर हे जे कावळे पक्षी आहेत त्याचा एक राहायचा भाग. बघा किती बारकाईनं होतं, म्हणजे त्यांच्या वाट्याला किती तोळे अन्न येत असेल, ते फलार किती तोळे येत असेल, बारकाईने. आपण जो भाग आहे याचे आठ भाग करायचे, जे तुमच्या ताटात वाढलेले त्याच्या आठ भागातले एवढे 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 एवढ्या पुड्या, आणि त्याच्यातला काही भाग जे खूप सेवा करायचे त्यांच्यासाठी एवढ्या एवढ्या पुड्या बांधायचे. आणि ज्यावेळेस तो माणूस आला सेवा करून की आपलं बारदाना असं वर करायचे, भाऊ एवढी धर ही तू तुझ्या नावाची पुडी. आता ती एवढीच पुडी असायची, याच्यापेक्षा जास्त मोठी राहत नव्हती. आणि ती पुडी खाल्ली की माणूस दिवसभर भूक लागत नव्हती. काय शक्ती असेल त्या पुडीमध्ये तुम्ही विचार करा. एवढीच पुडी असायची आणि ते पुडीला हात लागेला असायचा, तो माणूस दिवसभर जेवत नव्हता, एवढा त्याचं पोट भरत होतं. म्हणून बाबांना हे अन्नम ब्रह्म अहम ब्रह्म हे श्राद्धीचे गुह्यवर्म ऐशे नेन शुद्ध कर्म रसा ब्रह्म. म्हणून रसनेद्वारे रस सेविता मातलिया इंद्रिय सता निवून घाले अधोपाता. ही रसना जर बिघडली तर सगळंच बिघडून जातं. म्हणून आपल्याला ही रसना सांभाळायची आहे, ही जीभ सांभाळायची आहे. तिचे जास्त चुचले परा पुरवण्याच्या मागं लागले, तेलकट, अति खारट, अति तळलेलं खाऊ नये, अति खारट खायचं नाही, अति तुरट खायचं नाही, अति सडलेलं कुडलेलं फ्रीजमधले तर मुळीच खायचं नाही. आपल्याला फ्रीजमध्ये पाणी प्यायची सवय, फ्रीजमधलं बाबांनो दोन तीन दिवस तुम्ही हा जो आंबा पा आपण पिकवतो तोच आंबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि दोन दिवस असं बाहेर ठेवा, पूर्ण काळा पडलेला असतो. याचा अर्थ तो सडलेला असतो, पण आपल्याला तो असं वा वा लय गारगार लागतं. म्हणून आपल्याला जे घागरीतलं पाणी पिण्यात जो आनंद आहे तो फ्रीजमधलं पिण्यात नाही. लक्षात घे, नॅचरली जे आहे ते अन्न हे फलाहार आहे. आणि बाबाजींनी ती परंपरा आपल्यामध्ये काढून दिली. या ठिकाणी हरिभक्तपरायण आमच्या बाबाजींच्या परिवारामध्ये कुठेही कार्यक्रम असो, आपल्या ह्या परिवारात खूप अगदी तळमळीनं नुसतं आता बाहेर गेलेले होते ते, त्यामुळं मग आपल्याला यावर्षी कीर्तनाला आमंत्रण नाही देता आलं. परंतु तरीही आज आपल्या प्रवचनाच्या अगोदर दहा पाच वीस मिनटं ते बोलतील, त्यानंतर मग आपलं प्रवचन होईल. असे आमचे निवृत्ती महाराज या ठिकाणी आलेले आहे, त्यांच्याही टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करू. त्यांच्या समवेत महाराज आलेले आहे. काय महाराजांचं नाव? नवनाथ महाराज, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत आहे. बाबाजीने एकमेव असे विश्वामधले आणि महाराष्ट्रातले संत आहे की त्या काळात सुद्धा आम्ही पाहायचो, चराटे महाराज होते, लहितकर महाराज होते, गोटीराम बाबा होते आणि नारायण बाबा होते, नारायणगिरी बाबा होते. लक्षात घ्या, त्या काळात बाबाजी काय काही कार्यक्रम असले का त्यांना बोलून घ्यायचे, भाऊ भजन म्हणा रे, रात्रभर भजन करा बरं का. म्हणजे एकादशीला भजन, प्रदोषला भजन. एकमेव महाराष्ट्रात असे संत आहे की ते शिव आणि वैष्णव एकत्र येतात आणि त्यांची दोघांची भेट करून दोघांना आनंद देणारा हा एक विशेष विशेष असा मार्ग आहे.
स्वामी जनार्दन हरिहर अमोचा, स्वामी जनार्दन हरिहर अमोचा.
हो, बस बस बस. म्हणून लक्षात घ्या, खूप वेळ झालेला आहे, कारण आपल्याला अजून सर्वांना प्रसाद घ्यायचा आहे. सर्वांना जेवढे आलेले बाहेरून मुलांचा अनुष्ठानार्थांचा प्रसाद घेतला का तुम्ही सुद्धा प्रसाद घेत जा, कारण अनुष्ठानार्थांचा प्रसाद फार महत्त्वाचा असतो. हा प्रसाद कोणाच्याही नशिबात नसतो. हा उरलेला थोडा जरी आपलं कणभर प्रसाद गेला की त्याची प्रचिती आपल्याला येते. मागं तुम्हाला सांगितलं ना, रावसाहेब पाटलाचं उदाहरण काल परवा, की नुसतं आंग पूर्ण बदबदलेलं होतं, सडलेलं होतं, कुडलेलं होतं, पीडा झालेली होती. परमेश्वराने प्रार्थना करून प्रत्येकाच्या दारात जाऊन प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन कुठलाही उपयोग विलाज होत नव्हता. अशी व्यक्तिमत्व असलेल्या रावसाहेब पाटील एक लहराचे मुंबईपासून मोठ्या हॉस्पिटलपासून परत आले आणि जनार्दन स्वामीरूपी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. आणि तीन दिवसात तुमचं अनुष्ठानाचं खरगटं पाणी त्यांनी स्नान केलं आणि आपल्या तोंडात घेतलं, तीन दिवसात बरे झाले. जे विश्वात बरे झाले नाही ते जनुबाबाची इथं बरं झाले. म्हणून एवढी मोठी शक्ती नुसतं तुमच्या खरगट पाण्यात आहे. तुम्ही जे पाणी फेकतात ते बादलीत भरून घ्यायचे, आपल्या अंगाला चोळायचे. रगतपिती झाली होती, सडेल वास येत होता, दुर्गंध येत होता, परंतु ते असे चोळायचे आणि ते बरे झाले. त्यानंतर ते वेरूळच्या आश्रमाचे ते फार मोठे विश्वस्त होते, फार सेवा केली आयुष्यभर, एकदम निर्मळ गंगेसारखा माणूस होता, प्रत्येकाला हात जोडणारा, कारण त्याला अनुभूतीच एवढी मोठी आलेली होती त्या व्यक्तिमत्वाला की बाबाजीने आपल्याला बरं केलं म्हणून आयुष्यभर सेवा केली. म्हणून एक एक अनुभव बाबा हो. अनुष्ठान म्हणजे फार पवित्र आहे. नुसतं एक मुलगा फक्त रेस ओलांडून पलीकडे गेला तरी तोंडातून फेस यायला लागला होता. पाहिलं का नाही तुम्ही? म्हणजे आपल्याला लगेच अनुभव, नुसतं लक्ष्मण रेषा बदलली की लगेच तोंडातून फेस यायला लागला, आडवा तिडा पडायला लागला, पूर्ण अंगाला भस्म लावला, त्या उठून बसला. थोडा जर आपण लक्ष्मण रेषा ह्या तपश्चर्यातून वलंडली की त्याची प्रचिती त्याच मिनिटाला येते. याचा अर्थ तुम्ही फक्त सात दिवस बसले, अनुष्ठान करू राहिले, तरी एवढी त्या तपश्चर्याची तुमच्यामध्ये तेज वलय तयार झालं. ज्या महापुरुषाने चौदा वर्षे एकांतात काढले ते वलय काय सूर्यप्रकाशासारखं असू शकतं, ते त्याची जाणीव तुम्ही करून घ्या. हेच तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून हातात पाणी घ्या, खूप वेळ झालेला आहे, सर्वांनी हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. <clears throat> अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणाप्राणसमायुक्त पंचम यज्ञं चतुर्विधम् अहं क्रतुरं यज्ञ स्वदाहमहमौषधम् मंत्रः ममेवाज्य महमाग्निरहमुतम् ब्रह्मा अर्पण ब्रह्म हवि ब्रह्म अग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मैव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना यज्ञशिष्टातिन संतो मुच्यते सर्व किल्मिषे यज्ञशिष्टामृतभुज यांची ब्रह्म सनातना प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्व दुःखाना अनेरशोपजायते प्रसन्नते तस्वेषु बुद्धिवं पर्वतिष्ठते अंजनी गर्भसंभूतं कुमार ब्रह्मचारिणं दृष्टिदोष विनाशाय हनुमंते स्मरम्य स्वार्पण कृष्णार्पण. ओम तत्सत परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वती पते. हर हर गोपाल कृष्ण श्री गुरुदेव
दत्त दत्त लख निरंजन
सद्गुरु जनार्दन नर्मदेश्वर भगवान त्र्यंबकेश्वर सब संतन सनातन धर्म संकटमोचन हनुमान सियावर रामचंद्र की जय.
स्वामी महाराज
हर हर महादेव. सर्वांनी शांततेत फलाहार करायचा आहे.